चांगल्या सवलती त्याच्यामुळं प्रवासी संख्येमध्ये महिला आणि विद्यार्थिनींची संख्या जादा आहे. त्या अर्थी त्या आपल्या महामंडळावरती विश्वास ठेवून प्रवास करतात, त्या अर्थी त्यांना सुरक्षा देणं ही आपली आपलं सगळ्यात प्रथम कर्तव्य ते आहे. तर त्या दृष्टीनं बाबा आम्हाला काही तर त्रुटी दिसलेल्या आहेत, त्या अनुषंगानं आम्ही काय तुम्हाला सजेस्ट केले. आज आम्ही डी वाय एस पी साहेब असतील, प्रांताधिकारी असतील, सगळ्यांना निवेदन देऊन आलेलो आहे. तर त्या सर्व गोष्टी आम्ही याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगानं मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांची मतं मांडतील. वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की काल सव्वीस दोन पंचवीस रोजी पहाटे पाच तीस वाजता स्वारगेट पुणे येथे उभी असलेली शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अमानुषपणे बलात्कार करण्यात आला. त्या निमित्ताने बस स्थानकामध्ये महिला विद्यार्थिनी किती सुरक्षित आहेत हा त्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा चव्हाट्यावरती आला आहे. आपल्या परिवहन विभागाने महिलांना प्रवासामध्ये विशेष सवलती दिल्याने बस प्रवासी संख्येमध्ये महिला विद्यार्थिनींचं प्रमाण लक्षणीय आहे. प्रत्येक बस स्थानकाप्रमाणे आपल्याही बस स्थानकावर विद्यार्थी व महिलांची तसेच आपल्या महिला कर्मचारी यांची संख्या अफाट असते. पुणे येथे घडलेल्या घटनेचा विचार केला असता आपल्या बस स्थानकामध्ये महिलांच्या सुरक्षा व्यवस्थेच्या व्यवस्थेमध्ये अनेक त्रुटी दिसून येत आहेत. प्रामुख्याने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या बस स्थानकात काही प्रमाणात उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपणास नम्र विनंती आहे की आपल्या आगारामध्ये खालीलप्रमाणे उपाययोजना करण्यात याव्यात. बस स्थानकावर प्रत्येक फलाट व परिसर कव्हर करेल अशा दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. त्याचप्रमाणे मुद्दा नंबर दोन, प्रत्येक बसमध्ये स्वतंत्ररित्या सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. त्याचप्रमाणे बस स्थानकावर महिला व विद्यार्थिनी यांच्या संख्येच्या प्रमाणात निर्भया पथक या पोलिसांची असणारी संख्या त्याच पद्धतीनं स्वतंत्र गस्त पथक तैनात करण्यात यावं. आता आम्ही ज्यावेळेस विद्यार्थिनींना भेटायला गेलो, विनंती करायला गेलो, त्यावेळेस पण काही असा आक्षेपार्ह चेहरा आम्हाला तिथं दिसलं की जे प्रवासी नाहीतच, ते असंच हुल्लडबाजी करत हिंडत असणारं चेहरा येतं. म्हणजे माझ्या नजरेतनं ते अजिबात चुकलेलं नाही. मी तर सामान्य कार्यकर्ता आहे. जर हे स्वतंत्र गस्त पथक जर तशा प्रकारचं असेल तर त्यांची नजर बरोबर हेरल, हा प्रवासी आहे का असाच आलेला आहे. तर तशा स्वरूपानं बस स्थानकावर बघा, प्रत्येक फलाटवर सांगितलं, प्रत्येक बसमध्ये स्वतंत्र सीसीटीव्ही बसवणं, बस स्थानकावर महिला विद्यार्थिनी यांच्या संख्येच्या प्रमाणात निर्भया पथक आणि स्वतंत्र गस्त पथक तैनात करण्यात यावं. बस स्थानक परिसरामध्ये रोड रोमियो तसेच मुनाड युवकांचा प्रचंड वावर असतो, त्याला पायबंद घालण्यासाठी आठवड्यातून किमान दोन वेळा तुमचं परिवहन महामंडळाचे कर्मचारी आणि तपासणी दोन वेळा तपास तपासणी निर्भया पथक व परिवहन मंडळ संयुक्तरित्या तुमच्या वतीनं प्रवासी तपासणी झाली पाहिजे. हा प्रवासीच आहे का काय आहे नेमकं. त्याच पद्धतीनं बस स्थानक परिसरामध्ये आपल्या आगारातून सुटणारे जे बसेस आहेत वेळेवरती, आता पुसेगावला जाणाऱ्या विद्यार्थिनी थांबल्या होत्या, त्या उशीर थांबल्या. त्या बस जर वेळेवर सुटली तर ह्या विद्यार्थिनी महिला लवकर जातील, पण जर वेळेवरच सुटली नाही, कधी कधी बसेस कॅन्सल होत्या, त्या पण तक्रारी आमच्याकडे येतात आणि सांगितलं बी जात नाही, अलाउन्स केलं जात नाही. तर बाबा त्याच्यामुळे त्यांना ताटकळत इथं बसावं लागतंय, त्यांची गैरसोय होती. मग त्या जेणेकरून वेळेवर सोडण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थी व महिला यांना ताटकळत बसावं लागणार नाही. आपल्या बसमध्ये व स्थानकामध्ये महिला हेल्पलाईन तसंच निर्भया पथकाची हेल्पलाईन यंत्रणेची माहिती ठळकपणे प्रसारित करण्यात यावी, की त्यांना जर कधी अडचण आली तर त्यांना डायरेक्ट बाबा कॉन्टॅक्ट करता येईल, अशा पद्धतीनं त्याचा प्रसार पण आपल्या विभागाच्या वतीनं करण्यात यावा. आता याच्यावरती माझी विनंती आहे की बाबा विद्यार्थिनींनी तुम्हाला ज्या काय आता ही मला एक सहज निरीक्षणातनं दिसलेल्या समस्या समोर आल्या त्या, जर तुम्ही रोज सोबत आहात एस टी महामंडळासोबत, तुमच्या काय जर काय समस्या असतील तर त्या तुम्ही बोलाव्यात.
बस टाइमवरती लागत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.